मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार <clears throat> आणि मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या नेहमी अपडेटमध्ये राहा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामधून सगळ्यात धक्कादायक बातमी आपल्या सगळ्यांसमोर येत आहे किंवा मी सांगत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मुद्दा समजला तर नक्की कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी काही स्थित्यंतर चाललेली आहेत हे आपण सर्वजण पाहत आहोत, म्हणजे आपल्या सर्वांच्या ती नजरेसमोर आहेतच. अशातच शरदचंद्र पवार पक्ष, जो महाराष्ट्रातला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार जो पक्ष आहे, त्या पक्षाला जबर असा धक्का बसलेला आहे. धक्का या अर्थी आहे, धक्का दोन अर्थी आहे. याच पक्षाचे धडाडीचे नेते जे नेहमी बॅक नेहमी फ्रंट फूटवरती काम करत असतात, तडखाफडकी बोलत असतात, ते कर्जत जामखेडचे फक्त बाराशे तेराशे मतांच्या फरकानं निवडून आलेले <clears throat> आता जे विधान परिषदेचे जे सभापती राम शिंदे यांचा पराभव करून बाराशे ते पंधराशे मताच्या मधल्या मार्जिनमध्ये जे जिंकून आले ते रोहित पवार यांना ईडीची नोटीस आलेली आहे किंवा त्यांच्या मागे आता या सगळ्या गोष्टींचा ससेमेरा लागणार आहे. हा एक धक्का शरदचंद्र पवार पक्षाला. आणि दुसरा धक्का जो आहे तो सगळ्यात भयानक असा धक्का आहे, तो म्हणजे जयंत पाटील, जे भारत जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सगळ्यात महत्त्वाचे नेते मानले जात आहेत आणि सगळ्यात मोठा नेता मानला जातोय शरदचंद्र पवार पक्षाचे, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आतापर्यंत त्यांची वाटचाल करत आणली. पक्ष फुटल्यानंतरही ते राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजित पवारांकडे गेल्यानंतरही, घड्याळ चिन्ह गेल्यानंतरही त्यांनी कुठल्याही प्रकारे हालचाल केली नाही. ते जयंत पाटील साहेब यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. म्हणजे ते सध्या स्थितीला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कुठल्याही प्रकारे ते सध्या तरी प्रदेशाध्यक्ष नाहीत. खरं तर यांच्या वर्धापन दिनीच त्यांनी ती खंत बोलून दाखवली होती की मी आता खूप झालं, मी बरेच वर्ष मी इथं काम करतोय, मला यातून सुटका द्या, मला माझ्या मतदारसंघाकडे बघू द्या, माझं मतदान घटलेलं आहे. हे सगळ्यात महत्वाची त्यांच्यासाठी धोकादायक बातमी होती, धक्कादायक बातमी होती. हे त्यांचं मतदान जिथं पंचवीस जिथं पन्नास हजार प्लस मध्ये ते निवडून यायचे तिथं फक्त दहा अकरा हजारावरती आले. तर याचा अर्थ असा की मी महाराष्ट्रात सगळीकडे लक्ष दिलं, पण माझ्या मतदारसंघामध्येच मला धक्का बसतोय आणि हा धक्का मला न परवडणार आहे, कारण दिग्गज पराभूत झाले परंतु जयंत पाटील काठावरती गेले. यामुळं जयंत पाटलांनी हे प्रदेशाध्यक्ष पद मला नको असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं.
आता ते प्रदेशाध्यक्षपद कोणाकडे जाणार याच्या याची सुद्धा अनेक नावं समोर येताना दिसतात. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचं नाव आहे ते म्हणजे शशिकांत शिंदे यांचं. आता शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होतील का? शशिकांत शिंदे हेच प्रदेशाध्यक्ष का होतील याच्यावरती आपण नंतर एक व्हिडिओ बनवूच, पण थोडं वरवरती सांगण्याचा प्रयत्न करतो की शशिकांत शिंदेना प्रदेशाध्यक्ष बनवण्यात शरद पवारांचा कसा फायदा आहे हे समजून घ्या. शशिकांत शिंदे हे सातारा जिल्ह्यातले महत्वाचे नेते मानले जात आहेत. सातारा जिल्ह्यामधलं सगळ्यात आताच्या घडीला साताऱ्यामध्ये शरद पवारांचा एकही आमदार नाही. खासदारकीलाही शरद पवारांच्या पक्षाचा पराभव झालेला आहे आणि शरद पवारांना पक्षवाढीसाठी पश्चिम महाराष्ट्रातली सुपीक जमीन ही अत्यंत महत्वाची वाटते आणि याच जमिनीवरती शरद पवार नेहमीच आपली योग्य ती जशा हव्या तशा पद्धतीनं पीक लावत लागण ते फवारणी या सगळ्या गोष्टी करत आलेले आहेत. त्याच्यामुळे या कोरेगाव मतदारसंघामध्ये सुद्धा आता त्यांचा पराभव झाला होता. त्या शशिकांत शिंदे साहेबांना त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. शरद पवारांच्या एकूणच सगळ्या लोकांचं मत सुद्धा तेच होतं की शशिकांत शिंदेकडे त्याची जबाबदारी गेलेली आहे. ऑलरेडी अगोदरच ठरलेलं होतं, परंतु हे डिक्लेअर करण्यासाठी हे सगळ्या गोष्टी समोर याव्या लागल्या. आता यात एक अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे जयंत पाटलांचा राजीनामा आजच का? जयंत पाटलांचा राजीनामा आजच का याचंही उत्तर तुम्हाला सांगतो की कुठेतरी रोहित पवारांवरती जी काही ईडीची कारवाई झालेली आहे त्या ईडीच्या कारवाईची बातमी संपूर्ण महाराष्ट्रात पसरून शरद पवारांना कुठेतरी धक्का बसतोय, शरद पवारांना कुठेतरी शरद पवारांचे आमदार अडचणीत आहेत, हे नॅरेटिव्ह लोकांपर्यंत जायला नको म्हणून शरद पवारांच्या सुपीक डोक्यातून निघालेली अत्यंत निर्मूलक ही अशी कल्पना आहे. अत्यंत निर्णायक असा निर्णय त्यांनी आजच घ्यायला लावला आणि जयंत पाटलांना या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष पद सोडण्याचा किंवा त्यांचा राजीनाम्याचा आजचा दिवस, आजचा मुहूर्त त्या ठिकाणी निवडण्यात आला. आता येत्या मंगळवारी त्यांच्या पक्षाची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांचा जो शरदचंद्र पवार साहेब गट आहे त्या गटाचा, त्या राष्ट्रवादीचा नवा प्रदेशाध्यक्ष म्हणून या शशिकांत शिंदेंना त्या ठिकाणी निवडलं जाईल आणि शशिकांत शिंदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये या साडेतीन जिल्ह्यामध्ये कुठेतरी त्यांचं अस्तित्व प्रस्थापित केलं जाईल. कारण सोलापूर जिल्ह्यातल्या माढा मतदारसंघामधल्या चारही मतदारसंघामध्ये करमाळा असेल, माढा असेल, माळशिरस असेल आणि त्याच्यानंतर अ माढा, माळशिरस या चार तीन चार मतदारसंघामध्ये सध्या शरद पवारांचं चांगलं वर्चस्व आहे. त्या चारही मतदारसंघामधून कुठेतरी सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा हे व्हावं आणि सातारा जिल्ह्यातली सुद्धा प्रगती व्हावी, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं काहीतरी अस्तित्व स्थापित व्हावं म्हणून शशिकांत शिंदेंना त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. शशिकांत शिंदेचं काम तसं खूप चोख आहे. ते सध्या त्यांचं माथाडी लोक माथाडीमधल्या लोकांशी सुद्धा खूप चांगलं कनेक्शन आहे. मुंबईमध्ये सुद्धा, नवी मुंबईमध्ये सुद्धा त्यांचं खूप चांगल्या प्रकारे लोकांमध्ये सह म्हणजे त्यांचा सहवास असतो, संवाद असतो. त्याच्यामुळे शरदचंद्र पवार पक्षाच्या या नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदेची निवड झाली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.